नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत तुमचं सर्वांचं स्वागत. तर होळी आणि रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. काय शुभेच्छा दे, शुभेच्छा दे, रंगपंचमीच्या शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा. कलर घेऊन आलाय, कलर आता लावतोय, आता बाहेर पण जाणार आहे. तर हा बऱ्याच दिवसांनी ब्लॉग आला मित्रांनो, कारण आपण ब्लॉग करत नव्हतो अजूनपर्यंत. आणि आजची गुड न्यूज पण आहे की माझ्या भावाला मुलगी झाली आहे, त्यावेळेला बहीण आलेली आहे ना का, तर डबल सेलिब्रेशन आहे. तर चला कलर लावूया, तुम्ही पण ही होळी एन्जॉय करा. हॅपी होळी. मम्माला पण काव्या लावते हॅपी होळी. किती कलर लावते, काव्याला ताप आलाय म्हणून काव्या आता बाहेर नाही जाणार आहे.
हॅपी होली.
हॅपी होळी. चला घरात सेलिब्रेशन झालं, आता पोरं बाहेर वाट बघतायत. आणि फायनली बघा बाहेर आलाय. आ जाओ भाई, आ जाओ.
थांब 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 जरा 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 आहे.
बाबू सकाळीच आलेला वाटतं, सकाळी सकाळी सकाळ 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 सकाळी.
तुम्हाला दाखवलं नाही यार.
काहीतरी करा रे, कलरची माझ्या वाट लावली मला वाटतं.
घे घे.
अरे दे, काय करून ठेवते ही?
ते मोबाईल लावू नको.
हा इथे ते ह्याच्यातलं घाल, काय हाय की नाही?
अरे काय आहे त्यात? अरे यार हॅपी होली.
पाणी आहे.
अरे मला पण तर लावू दे.
काय मला होते.
हे हॅपी होली.
घे.
फायनली बघा सगळं रंगवून ठेवलंय. आज लावा काय ते फासा बिंदास तुम्ही.
आजचा दिवस आहे रे.
ऑइल पेंट आहे. फासा तर घे.
नाही मग उघडच.
भाई मारो मुझे मारो.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
अरे साफ करून या आपण नंतर.
भाई गाली मत देना.
फक्त मोबाईल टाकू नको त्याच्या. पिण्याचा स्टिक नाही आहे नाही मला याची वाट लागेल. ते पिशवी
घाल ते टाकल्यात. ह्याच्यात नाही आता.
मला वाटतं सकाळी 8 वाजल्यापासून मी त्यांच्यासाठी थांबला होता वाटतं इकडे.
वहिनी माहिती ना. वहिनी, वहिनी, वहिनी. बाबू बाबू
मग काय
झालं.
ओल ओल लो लो मार टाक टाक. याची होळी बघा, ही खरी होळी असते ह्यांची. पोरांची मजा बघा. सूरजची वाट लावली. हॅपी होली.
लगा होली.
पाडा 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 लय झालाय. सकाळपासून 8 वाजल्यापासून आलाय वरती.
उलटा उलटा फिरवा, उलटा फिरवा.
पाणी नाही रे, पाणी नाही.
पाणी नाही
उलटा फिरव बाबा, उलटा उलटा. होली है, होली है. अरे वापस वापस घुमा उसको. आंघोळी घाला, आंघोळ घाला. काय चाललंय हे?
पाणी नाही राहिलं, काय करणार आहे का?
आता अंबानी, ए आता अंबानी, अंबानी कुठे आहे? अंबानी कुठे आहे?
झालं.
अंबानी कुठे आहे?
बाबू तयार आहे पण पोरांकडे काय कलर नाही, पाणी नाही, काहीच नाही.
अंबानी कुठे आहे? अंबानी कुठे आहे?
हे बघ, हे बघ, पाणी पाणीच पाणी.
हॅपी होली. पोरा आंघोळच घातला नाही पोराने. पद्धतशीर कार्यक्रम झालेला आहे. पोरं कोणला सोडत नाहीत, पोरं कोणला. चौथा मला इन्फॉर्म आहे. कार्यक्रम पद्धतशीर कार्यक्रम झालेला आहे.
पिशवी कुठं आहे?
हॅपी होली भाई.
अरे मेला पाणी.
चष्मा पकड, चष्मा पकड. आबा, आबा. हॅपी होली भाई. आम्हाला पण कलर द्या ना, आमच्याकडे पण नाहीत कलर. हॅपी होली. अरे अमित भाई, हॅपी होली. काय आहे की नाही अमित? हॅपी होली भाई. शेड आलेला, अंबानी आले आहे. हा हे नाही
पाणी नाही, पाणी नाही.
आले आले बघा बिल्डिंग.
माझी भिजेल कोरी साडी होळीचं सोंग घेऊन.
दिले.
चालूच आहे.
माझ्या माझ्या मना कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. डुलाया लागला.
सावंत दादा. पाचशे, पाचशे, पाचशे. आमचा सावंत दादा.
शिर्डी.
पाहिले. जय चरणे येतो साईनाथा, शिर्डीला येतो साईनाथा, दर्शन द्यावे आता. तुला बेलाची आवड, तुला बेलाची, बेलाच्या पानाचे ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, ए लावणार शंकरा. पांडव कौरवीचे कौरव त्या पुत्र जो जो रे जो बाला जो जो रे माझ्या जो बाला जो जो रे मला दिसला ना पाऊस ये ना ये ना ये ना ना मला दिसला ना ना मला दिसला ना. प्रेमा त्या मी या तोऱ्याच्या बाजाराला चालली, अरे राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. लागलं कुंकू कपाळे, काजल नैने कुंकू कपाळे, मथुरेच्या बाजाराला बाजाराला चालले राधा हे, मथुरेच्या बाजाराला चालले राधा हे, मथुरेच्या बाजाराला चालले. हो रे हो. किती जमा झाले बघूया. किती जमा झाले रे?
150 झाला ना, 500 तर वार्ता.
4850 जमा झाले. वा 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 वा. मंडळ आभारी. गोमू मध्ये 4850 जमा झालेत. बघूया आता संध्याकाळी काय करायचं ते पार्टी.
ना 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 ना, नाचायचं नाचायचं.
मित्रांनो, आताच घरी आलो, कलर खेळून झाले. काव्या जास्त खेळलेली नाही कारण तिचा ताप होता म्हणून. आणि गोमू पण नाचलो आम्ही. ते गोमूचे आपले 5000 जमलेत. तर बघूया त्याची संध्याकाळी काय पार्टी करतात ते ना मी दाखवणार तुम्हाला. तर हा ब्लॉग आता इथंच एंड करतो. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत पाहत राहा आमचा YouTube channel aamchi life.
Bye bye मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, असे व्हिडिओ येतील. सॉरी, आम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत नाही कारण 1-1.5 महिना लेट होतो आणि कामामुळे टाईम भेटत नाही. त्यामुळे चला हा व्हिडिओ इथं थांबूया. नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.